बलात्कारांना फाशी. शिंदे सरकार, शिंदे सरकार, बलात्कारांना फाशी, शिंदे सरकार.
महायुती मुलकी सरकारचा, महायुती सरकारचा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडी वाडा तालुक्याच्या वतीने आम्ही आज सर्व इथे अंबरनाथ आदर्श शाळेत जो प्रकार घडलेला आहे, अमानुष प्रकार जो घडलेला आहे, त्याचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. आज 21व्या शतकामध्ये आपण वाटचाल करत असताना जर आपल्या ह्या महिलांना तुम्ही जी योजना राबवता आहात, सगळ्यात पहिलं म्हणजे बेटी बचाव बेटी पढाव, दुसरं आहे की महिला लाडकी बहीण. तर मी म्हणते, ही लाडकी बहिणीची लहान चिमुरडी मुलगी, तुमच्या भाची, ती जर सुरक्षित आज नसेल आणि जर ही तुम्ही म्हणता की बेटी बचाव, ही बेटी जर सुरक्षित नसेल तर तिला शिकवायचं कुठे?